प्रेक्षकात बसून सिनेमा बघण्यासारखी मजा नाही दुसरी, कारण आपल्याला खऱ्या खऱ्या प्रतिक्रिया त्यांच्या ऐकू येत असतात. सिनेमाच्या मध्ये वाक्यांमध्ये ते रिॲक्ट करत होते, त्यातला थरार त्यांना जाणवत होता, मधल्या ज्या रिलॅक्स होण्याच्या जागा होत्या तिथे ते खुदू खुदू हसत होते. आणि सिनेमा संपल्यावर ज्या पद्धतीने रिॲक्शन आली आहे तर सार्थक झालं असं वाटतंय. सचितचं खूप मनापासून कौतुक, आमच्या सगळ्या निर्मात्यांचं कौतुक, कारण सिनेमाच्या निर्मिती मूल्यांबद्दलही खूप चांगलं बोललं जातं आहे. दिग्दर्शकाची जी विजन आहे ती ज्या पद्धतीने पडद्यावर आली, सचितला सगळे येऊन ते सांगतात आता तुमची जबाबदारी वाढली आहे, इतका मोठा सिनेमा तुम्ही आणला आहे, त्याच्याविषयी आम्ही आता तुमची वाट बघणार पुढच्या सिनेमाची. म्हणजे हे बघून ऐकून कोणीतरी आत्ता असं विचारलं की ही कथा लेखकाला सुचली आहे का खरी घडली आहे, ही खरी घडल्यासारखी वाटते, मग आम्ही सांगितलं लेखकाचे, मग कपिल भोपटकरांचं कौतुक, मग वाक्यांचं कौतुक, गिरीश जोशींचं कौतुक, म्युझिकचं कौतुक, हे गाणं आवडलं, म्हणजे हे होत राहतंय. तर त्यामुळे खूप जास्त बरं वाटतंय आज मला. मी टेन्शनमध्ये होते कारण मी सिनेमा बघितला नव्हता, म्हणजे हा, मी पहिल्यांदा बघितला.
तुम्ही पहिल्यांदा?
आणि आज अभिमान याच्यासाठी वाटतोय की या प्रीमियर सेक्शनचा पहिला सिनेमा फेस्टिवलचा तो आपला मराठी सिनेमा असंभव आहे.